नमस्कार माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, मी आदेश निर्मले आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनेलवर. आज तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट घेऊन आलो आहे, जी लाडकी बहीण योजना अंतर्गत आलेली आहे. होय, आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींना एक आवश्यक गोष्ट करावी लागणार आहे, ती म्हणजे ekyc. माझ्या लाडक्या बहिणींनो, सरकारकडून आता एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या प्रत्येक लाभार्थीला ekyc करणं अनिवार्य केलं आहे. होय, जर तुम्ही ekyc केली नाही तर पुढे मिळणारा दीड हजार रुपयांचा लाभ थांबवला जाऊ शकतो. म्हणजेच योजना सुरू ठेवायची असेल तर सरकारने सांगितलेल्या नियमानुसार तुमचं KYC वेळेत पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यामुळे कृपया ही बाब हलक्यात घेऊ नका, कारण यामध्ये तुमच्या नियमित येणाऱ्या पैशांचा थेट संबंध आहे. लाडक्या बहिणींनो, एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट म्हणजे लाडकी बहीण योजनेची जी अधिकृत सरकारी वेबसाईट आहे ती आहे Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in. या वेबसाईटवर आता एक नवीन पर्याय लाईव्ह झालेला आहे. तुम्ही वेबसाईटवर गेलात की तिथे स्पष्टपणे एक मेसेज दिसतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. हा पर्याय एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी वेबसाईटवर लाईव्ह झालेला आहे. म्हणजेच ही ekyc प्रक्रिया अगदी अलीकडेच सुरू झालेली आहे. आता ही लिंक सरकारने अधिकृतपणे वेबसाईटवर टाकलेली आहे आणि याच लिंकद्वारे तुम्हाला पुढच्या काही दिवसात तुमचं ekyc करायचं आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, एक दिलासादायक गोष्ट म्हणजे ही ekyc प्रक्रिया तुम्ही घरी बसून मोबाईलवर सुद्धा करू शकता. यासाठी कुठेही ऑफिसमध्ये जाण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त तुमचा आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर तयार ठेवायचा आहे. या माहितीच्या आधारे तुम्हाला ekyc करता येणार आहे. मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सरकारी वेबसाईटची लिंक टाकलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही प्रक्रिया मोबाईलवरूनच सुरू करू शकता. अगदी सोपी प्रोसेस आहे. काहीच मिनिटात तुमचं ekyc पूर्ण होऊ शकतं. लाडक्या बहिणींनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, सध्या ही ekyc प्रक्रिया प्रत्यक्षात सुरू झालेली नाही. होय, सरकारकडून वेबसाईटवर पर्याय टाकण्यात आलेला आहे, पण KYC भरायची सुविधा अजून लाईव्ह झालेली नाही. मात्र त्यासाठीचं काम पूर्ण वेगात सुरू आहे आणि ज्या क्षणी ही KYC प्रक्रिया सुरू होईल त्या दिवशी मी तुमच्यासाठी एक संपूर्ण मार्गदर्शन व्हिडिओ घेऊन येणार आहे, ज्यामध्ये कसे करायचे, काय भरायचे, कोणती कागदपत्रे लागतील हे सगळं मी स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. त्यामुळे कृपया आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून KYC सुरू होताच तुम्हाला तात्काळ माहिती मिळेल आणि तुम्ही काहीही चुकवणार नाही. लाडक्या बहिणींनो, ही ekyc प्रक्रिया फक्त एक औपचारिकता नाही, यामागे सरकारचा एक ठाम उद्देश आहे. सरकारचं स्पष्ट म्हणणं आहे की खोटे, बनावट किंवा अपात्र लाभार्थी या योजनेतून बाहेर काढले जाणार आहेत आणि त्याचवेळी फक्त खऱ्या, पात्र आणि गरजूंना पुढील लाभ दिला जाणार आहे. म्हणजेच तुमचे दीड हजार रुपये नियमितपणे मिळत राहतील. त्यामुळे ही ekyc formality म्हणून न बघता ती तुमचं पात्रता सिद्ध करण्याची प्रक्रिया आहे असं समजा. जर तुम्ही खरंच पात्र आहात तर घाबरायचं काहीही कारण नाही, फक्त वेळेत KYC पूर्ण करा.
तर माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, ही होती लाडकी बहीण योजनेअंतर्गत आलेली एक अत्यंत महत्त्वाची आणि गरजेची अपडेट. आता ekyc करणं बंधनकारक आहे, नाहीतर दीड हजार रुपयांचा लाभ थांबू शकतो, हे लक्षात ठेवा. ही माहिती तुमच्या घरातील, शेजारी, गावातील सर्व बहिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून कुणाचाही लाभ थांबू नये. आणि हो, ज्या दिवशी ही KYC प्रक्रिया प्रत्यक्ष सुरू होईल त्या दिवशीच संपूर्ण मार्गदर्शन व्हिडिओ आपल्या चॅनेलवर येणार आहे. त्यामुळे शेती आणि सरकारी योजना आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील दाबा. या संदर्भातील अधिक माहिती, लिंक आणि वेबसाईट सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, तिथे क्लिक करून तुम्ही अधिकृत अपडेट पाहू शकता. आणि तुम्हाला रोजचे लाडकी बहीण योजना, शासकीय योजना, KYC status इत्यादी अपडेट्स हवे असतील तर आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये लगेच जॉईन व्हा. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.